लाडक्या बहिणीची माया आणि भावाची प्रेमाची छाया यांच्या अतूट मिलाफाचं अनोखं बंधन दृढ करणाऱ्या रक्षाबंधनाचा आजचा मुहूर्त महाराष्ट्राच्या उत्सव परंपरेला सुवर्णाचा साज चढवणारा ठरलाय. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडक्या भावाच्या रूपात राज्यातील तमाम लाडक्या बहिणींना आत्मनिर्भर करण्याचा भक्कम धागाच हाती दिलाय. स्त्री म्हणजे दुर्गेचं, लक्ष्मीचं आणि सरस्वतीचं रूप असतं. राज्यभरातील याच स्त्रीरूपी शक्तीला बळ देण्याचं काम मुख्यमंत्री साहेब करतायत. माय भगिनींचा सर्वांगीण विकास, त्यांचं सक्षमीकरण हेच ध्येय ठेवत गेल्या दोन वर्षात मुख्यमंत्री साहेबांनी महिलांना प्रगतीचे नवे पंख दिलेत. एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत, मोफत आरोग्य तपासणी, लेक लाडकी योजना, बचत गटांना दुप्पट अर्थसहाय्य, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअपसारख्या योजनांमधून प्रोत्साहन, मोफत उच्च शिक्षण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून तमाम माय भगिनींना मुख्यमंत्री साहेबांनी आधार दिलाय. या अनेक योजनांमधून स्त्री शक्तीला बळ देणाऱ्या या भावाच्या मायेनं राज्यातील तमाम भगिनींच्या जीवनात आनंद उजळतोय. मुख्यमंत्री साहेबांच्या रूपात माय भगिनींना एक हक्काचा लाडका भाऊ लाभलाय. भाऊ बहिणीच्या या नात्याचा आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रेमळ बंधुभावाचा खऱ्या अर्थानं नवा धागा गुंफला जातोय.